मकोका अंतर्गत सुनावलेली सात दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर बावीस जानेवारीला झालेल्या सुनावणीत वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाल्याच्या चर्चा होत्या. मात्र या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देणारे काही महत्त्वाचे अपडेट समोर आले आहेत. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर मध्यरात्री वाल्मिक कराडची तब्येत अचानक बिघडल्यामुळे त्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं समजतं आहे. पोटदुखी आणि श्वसनास अडथळा निर्माण झाल्यानं त्याला थेट आयसीयू मध्ये दाखल केल्याची माहिती मिळत आहे. दुसऱ्याच दिवशी म्हणजे तेवीस जानेवारीला जामीन अर्जावर सुनावणी होती, परंतु कराडच्या वतीनं जामीन अर्ज मागे घेतल्याचीही माहिती समोर आली आहे. तर दुसऱ्या बाजूला कराड व त्याचे सहकारी पुण्याला कसे आले त्याचाही एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचा दावा करण्यात येतोय. या सगळ्या अपडेट्स विषयी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी एसआयटीच्या ताब्यात असलेला आरोपी वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बुधवारी बावीस जानेवारीला beed न्यायालयात या प्रकरणी सुनावणी पार पडली. मकोका गुन्ह्याअंतर्गत वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र ही कोठडी संपल्यानंतर त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे beed जिल्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. तेव्हा सीआयडीनं न्यायालयासमोर त्याची चौकशी पूर्ण झाली असल्याचे सांगितले. त्यामुळे सीआयडी कडून वाढीव कोठडीची मागणी करण्यात आली नाही. त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या सुनावणीपूर्वी कराडची वैद्यकीय चाचणी करण्यात आली होती. यात त्याला सर्दी ताप असल्याचे समजले होते. तसेच त्याला असणाऱ्या स्लीप ॲपनिया नावाच्या आजारामुळे त्याला कोठडीत सीपॅप मशीन दिले जावे अशी मागणी कराडच्या वकिलांनी केली होती, जी न्यायालयानं मंजूरही केली. या सुनावणीच्या बरोबर एक दिवसाआधी वाल्मिक कराडसह या प्रकरणातील काही आरोपींचे एक सीसीटीव्ही फुटेज समोर आले होते, ज्यामध्ये एकोणतीस नोव्हेंबरच्या दुपारी कराड आणि इतर काही आरोपी विष्णू चाटेच्या केज येथील कार्यालयात जाताना दिसत होते. हे सीसीटीव्ही फुटेज ज्या दिवशी खंडणीची मागणी करण्यात आली होती त्या दिवशीचे असल्यानं हा खंडणी प्रकरण आणि त्याच्याशी संलग्न असणाऱ्या सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील मोठा पुरावा ठरू शकतो असं बोललं जात होतं. मात्र बावीस तारखेच्या सुनावणीत या सीसीटीव्ही फुटेजविषयी कुठलीच वाच्यता करण्यात आली नाही. शिवाय सीआयडीनं चौकशी पूर्ण झाल्याचेही स्पष्ट केले. तसेच तपासादरम्यान गरज लागल्यास सीआयडी कराडला चौकशीसाठी बोलावू शकते असेही सांगण्यात आलं. दरम्यान त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पोलीस कोठडीतला मुक्काम संपल्यानंतर त्याची रवानगी beed सेंट्रल जेलमध्ये करण्यात आली. नंतर चर्चा सुरू होती कराडच्या जामिनाची. न्यायालयीन कोठडी मिळाल्यानं त्याच्या वकिलांकडून जामिनासाठी अर्ज केला जाऊ शकतो असं बोललं जात होतं. तर दुसरीकडे मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असल्यानं त्याला जामीन मिळण्यात अडचण येऊ शकते अशाही चर्चा सुरू होत्या.
त्याच्या या जामीन अर्जावर तेवीस जानेवारीला सुनावणी पार पडणार होती, पण त्यापूर्वीच beed सेंट्रल जेलमध्ये असलेल्या कराडची तब्येत मध्यरात्री अचानक बिघडल्यानं त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार पोटदुखी आणि श्वास घेण्यास त्रास होत असल्यानं अस्वस्थ वाटू लागल्यामुळं बीडच्या जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या आयसीयू मध्ये वाल्मिक कराडवर उपचार सुरू आहेत. रात्री पावणे बाराच्या सुमारास कराडला बीडच्या कारागृहातून बाहेर काढण्यात आलं आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान त्याच्या मधुमेह तसेच रक्तदाबाच्याही तपासण्या करण्यात आल्याचे समजते आहे. दरम्यान तेवीस तारखेला खंडणी प्रकरणात केलेल्या जामीन अर्जाच्या याचिकेवर सुनावणी होणार होती, मात्र वाल्मिक कराडच्या वकिलानं जामिनासाठी केलेला अर्ज मागे घेतल्यामुळे ही सुनावणी झाली नाही, असं सरकारी वकील जे बी शिंदे यांनी माध्यमांना सांगितलं. ते म्हणाले, या जामीन अर्जाला आमचा पूर्ण विरोध होता. विद्यमान न्यायालयानं सुनावणीसाठी आजची तारीख दिली होती, परंतु विरोधी बाजूच्या वकील कवडे यांनी आरोपीच्या वतीने तो जामीन अर्ज मागे घेतला. अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेत कुठलेही कारण दिलेले नाही, मात्र आमच्याकडून आरोपीला जामीन मिळू नये यासाठी पूर्ण तयारी करण्यात आली होती, असे वकील शिंदे यांनी सांगितले. जरी कराडच्या वकिलांकडून पुन्हा एकदा जामीन अर्ज दाखल केला तरी त्याला जामीन मिळणं हे तसं अवघड आहे. आता येऊयात सगळ्यात महत्त्वाच्या अपडेटकडे. सरेंडर आधी वाल्मिक कराड हा बीडमध्येच होता का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय आणि याचं कारण म्हणजे नव्याने समोर आलेलं सीसीटीव्ही फुटेज. शरण येण्यापूर्वी म्हणजेच तीस डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय, ज्यात तीन आलिशान कार्सनं कराड बीडहून पुण्याला गेल्याचं कळतंय आणि याच गाड्यांमध्ये बसून आरोपी बीडहून पुण्याला गेल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान पुण्यात पाषाण येथे वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला तेव्हा त्याच्या ताफ्यात सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारी गाडी आहे, त्यामुळं याच गाड्यांनी आरोपींना फरार होण्यास मदत केल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेला हा घटनाक्रम नेमका काय आहे ते जाणून घेऊयात. तारीख तीस डिसेंबर रात्री एक वाजून सात मिनिटांनी कराडने मांजरसुभा पेट्रोल पंपावर गाड्यांमध्ये डिझेल भरले. यावेळी त्याच्या गाडीसोबत एक काळी आणि एक पांढरी स्कॉर्पिओ होती. रात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी डिझेल भरल्यानंतर कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांनी एका हॉटेलमध्ये जेवण केलं. रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी जेवणानंतर कराडचा ताफा beed धाराशिव मार्गावरील पारगाव टोल नाका येथून पास झाला. हाच मार्ग पुढे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाला मिळतो. दिनांक एकतीस डिसेंबर, ठिकाण पुणे. सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी शरण जाण्यापूर्वी कराड एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करतो. त्यानंतर पुढच्या पाच मिनिटांनी कराड सीआयडी कार्यालयात सरेंडर करतो.
असा हा या घटनेचा क्रम. तर नव्यानं समोर आलेल्या या फुटेजमुळे आता हे सगळं पूर्वनियोजित असल्याचा संशय व्यक्त केला जातो. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.